असाच एकदा पाहात होतो मी एक आगगाडी. एक कल्पना चमकून गेली मनामध्ये वेडी. इंजिन धावे घेऊन पोटी धगधगती ती आग. लागत नाही पहा जराही डब्यास त्याची धग. जरा न थकता पहा कसे ते सर्व डब्यांना ओढी. असाच एकदा पाहत होतो मी एक आगगाडी. मुळी न थकता पुढे पुढे ते वेगाने जाई. पुढे चालता कधी चुकूनही मागे ना पाही. ध्येयस्थानी पोचल्याविना धीर ना सोडी. असाच एकदा पाहत होतो मी एक आगगाडी. डबे जोडले कितीक मागे जणू सखे सोबती. घेऊन जाई त्या सर्वांना बनुनी सांगाती. सोबत घेऊन जाई सकलां कुणामध्ये ना सोडी. असाच एकदा पाहत होतो मी एक आगगाडी. मार्गावरुनी कधी आपल्या तसुभरही ना ढळे. लोहाने आखल्या मार्गावर निमूटपणाने पळे. कशीही येवो हवा आपला मार्ग कधी ना सोडी. असाच एकदा पाहत होतो मी एक गाडी. असाच भेटे सद्गुरू कोणी जीवनात ज्याला. कधीच नाही बाधती त्याला विषयांच्या ज्वाला. आपुल्या मार्गी नेऊनी लावी अध्यात्माची गोडी. असाच एकदा पाहत होतो मी एक आगगाडी. एक कल्पना चमकून गेली मनामध्ये वेडी.